काल सादर झालेल्या अर्थसंकल्पानुसार जगातील सर्वाधिक तरुणाई असलेल्या आपल्या देशात अधिकाधिक रोजगार निर्माण करण्यासाठी विविध पायाभूत सुविधा प्रकल्पांना बळ देण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. मार्च 2025 मध्ये संपणाऱ्या आर्थिक वर्षात पायाभूत सुविधांवर केंद्र सरकार विक्रमी म्हणजेच 11,11,111 करोड इतका खर्च करणार आहे. यामध्ये रस्ते, रेल्वे, प्रधानमंत्री आवास योजना, बाजारपेठा यासारख्या सुविधा वाढवण्यात येणार आहे. जाणून घेऊयात केंद्रीय अर्थसंकल्पातील पायाभूत सुविधांसाठी नेमक्या कोणत्या घोषणा झाल्या. नमस्कार, maha mtb मध्ये आपलं स्वागत. मी गायत्री श्रीगोंदेकर आणि कॅमेरावर आहेत नितेश काळे. काल सादर झालेल्या अर्थसंकल्पानुसार जगातील सर्वाधिक तरुणाई असलेल्या आपल्या देशात अधिकाधिक रोजगार निर्मितीवर भर देण्यात आला आहे. यासाठी पायाभूत सुविधांना मोठं अर्थबळ देण्यात आलंय. मार्च 2025 मध्ये संपणाऱ्या आर्थिक वर्षात पायाभूत सुविधांवर केंद्र सरकार 11,11,111 करोड इतका विक्रमी खर्च करणार आहे. अर्थव्यवस्थेला चालना देण्यासाठी केंद्र सरकारने गेल्या 3 वर्षात पायाभूत सुविधांवरील खर्च दुप्पट केला आहे. जीडीपीच्या टक्केवारीनुसार दीर्घकालीन भांडवली खर्च 2019-20 मध्ये 1.7% चालू आर्थिक वर्षात हा खर्च 3.4% पोहोचला आहे. पायाभूत सुविधांवरील खर्च ज्यामुळे सिमेंट पासून स्टील पर्यंत सर्व क्षेत्रांमध्ये मागणी निर्माण होते आणि पर्यायाने नोकऱ्या निर्माण होतात, याचाच परिणाम अर्थव्यवस्था दुपटीने वाढण्यास मदत होते. केंद्र सरकारने अर्थसंकल्पात शहरी गृहनिर्माणासाठी पाठिंबा देण्याचं वचन दिल्यानंतर भारताच्या निफ्टी रियाल्टी निर्देशांकात वाढ झाली. शेवटचा निर्देशांक हा 1% वाढला होता. आपल्या अर्थसंकल्पीय भाषणात देशाच्या अर्थमंत्री nirmala sitharaman यांनी सांगितले, पुढील 5 वर्षांमध्ये पायाभूत सुविधांसाठी भक्कम आर्थिक पाठबळ कायम ठेवण्याचा सरकारचा प्रयत्न आहे. 26,000 कोटी रुपयांचे रस्ते जोडणी प्रकल्प विकसित केले जातील. अमृतसर कोलकाता इंडस्ट्रियल कॉरिडॉरवरील गया येथे एक औद्योगिक नोड विकसित केला जाईल. यासोबतच प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेचा चौथा टप्पा सुरू करण्याची घोषणा देखील केली. आसामला पूर व्यवस्थापन आणि संबंधित प्रकल्पांसाठी मदत देण्याची घोषणा देखील यावेळी झाली. प्रत्येक राज्यांना त्यांच्या पायाभूत सुविधांचा विकास करण्यासाठी मदत म्हणून केंद्र सरकार दीर्घकालीन आधारावर 1.5 लाख कोटी रुपयांचं व्याजमुक्त कर्ज देईल. यासोबतच पायाभूत सुविधा क्षेत्रासाठी खाजगी क्षेत्रातील गुंतवणूक सुलभ केली जाईल. आता पुढील काही मुद्द्यांच्या आधारे आपण करण्यात आलेल्या घोषणा नेमक्या कोणत्या क्षेत्रासाठी आहेत त्या बघूयात. डिजिटल सार्वजनिक पायाभूत सुविधा, क्रेडिट, ई कॉमर्स, शिक्षण, आरोग्य, कायदा आणि न्याय, लॉजिस्टिक, MSME, सेवा वितरण आणि शहरी प्रशासन या क्षेत्रांमध्ये डिजिटल सार्वजनिक पायाभूत सुविधा विकास केला जाईल. दुसरा मुद्दा, पायाभूत सुविधांचा विकास म्हणजेच ट्रान्झिट ओरिएंटेड योजना. 30 लाख लोकसंख्येवरील 14 मोठ्या शहरांना अंमलबजावणी आणि वित्तपुरवठा करण्यासाठी पायाभूत सुविधांचा विकास करणारी योजना आणि धोरणे तयार केली जातील, म्हणजेच ट्रान्झिट ओरिएंटेड प्लॅन्स आखले जातील.
तिसरा मुद्दा, प्रधानमंत्री आवास योजना अर्बन 2.0. शहरात वास्तव्यास असणाऱ्या नोकरदार आणि सर्वसामान्य नागरिकांना हक्काची घरे मिळवून देणे याला केंद्र सरकारनं प्राधान्य दिलं आहे. तब्बल 1 कोटी शहरातील गरीब आणि मध्यमवर्गीय कुटुंबाच्या घराच्या गरजा पूर्ण करण्यात येतील. यासाठी प्रधानमंत्री आवास योजना शहरी 2.0 ची घोषणा करण्यात आली. या अंतर्गत पुढील 5 वर्षांमध्ये 2.2 लाख कोटीच्या केंद्रीय सहाय्यासह 10 लाख कोटींची गुंतवणूक प्रस्तावित आहे. चौथा मुद्दा, पुढील 5 वर्षांसाठी दरवर्षी 100 आठवडी बाजार. निवडक शहरांमध्ये पुढील 5 वर्षांसाठी दरवर्षी 100 आठवडी बाजार म्हणजेच हाट किंवा स्ट्रीट फूड हबच्या विकासाला मदत करणारी नवीन धोरणं आखण्यात येतील. यातून ग्रामीण उद्योगांना चालना मिळेल. तसेच या आठवडी बाजारांमधून महिला बचत गट, महिला गृह उद्योग, शेतकरी आणि गृह उद्योगांना बाजारपेठ उपलब्ध होईल. आता पाचवा मुद्दा, रस्ते पायाभूत सुविधा. रस्ते जोडणीच्या अनुषंगाने केंद्र सरकारने पाटणा ते पूर्णिया एक्सप्रेसवे, बोधगया राजगीर वैशाली दरभंगा एक्सप्रेसवे, बक्सर भागलपूर एक्सप्रेसवे बांधणार असल्याची माहिती अर्थमंत्री सीतारामन यांनी दिली. तसेच अतिरिक्त 2 लेन असणारा पूल बक्सर येथे गंगा नदीवर बनवला जाईल. यासाठी 26,000 कोटी रुपयांचा खर्च केला जाणार आहे. याशिवाय 25,000 गावे पक्क्या रस्त्याने जोडली जाणार आहेत. आता सहावा आणि सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे रेल्वे प्रकल्प. आगामी वर्षात रेल्वेसाठी 2.5 लाख कोटींहून अधिक खर्चाची तरतूद करण्यात आली आहे. आगामी वर्षात रेल्वेसाठी 2,55,393 कोटी रुपयांची अर्थसंकल्पीय तरतूद करण्यात आली आहे, जी आतापर्यंतची सर्वाधिक आहे. या अंतर्गत रेल्वे पायाभूत सुविधांचा विकास केला जाईल. कवच प्रणाली 4.0 जलद गतीनं इन्स्टॉल करण्यास देखील प्राधान्य दिलं जाणार आहे. यासह सर्वसामान्य डब्याच्या निर्मितीला चालना मिळेल, जेणेकरून या डब्यात प्रवास करणाऱ्या लाखो प्रवाशांचा प्रवास हा आरामदायी होईल. यासोबतच वंदे मेट्रो, वंदे भारत ट्रेन्स याची संख्या देखील आगामी काळात वाढवण्यात येईल. हा संपूर्ण विषय तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. Maha MTBच्या Facebook पेजला लाईक करा, आमचं YouTube channel आहे ते देखील सबस्क्राईब करा आणि अशाच अन्य घडामोडींसाठी आमच्या www.mahamtb.com या संकेतस्थळाला नक्की भेट द्या. तुर्तास धन्यवाद.